हाय गाईज, आज आपण शिकणार आहोत मांजर टोपी. ही टोपी खूप छान दिसते मुलांना आणि खूप छान पण आहे, सर्वांनाच आवडणारी अशी टोपी आहे. चला तर बघूया. मग मी हा इथे कपडा घेतलेला आहे आणि हा कपडा मी 7 इंच असा आणि 14 इंच असा घेतलेला आहे आणि हा दोन भाग आहे त्या कपड्याचे, त्याला मी पालटं करून घेते. त्यानंतर यावर आपल्याला 3 साईडनी याला कवर करायची, याला 3 साईडनी अशी शिलाई मारून घ्यायची आहे. छान अशा पद्धतीने व्यवस्थित अशी तिन्ही साईडनी आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची. ही टोपी खूप छान दिसते गाईज आणि सर्वांनाच आवडते. खूप सुंदर टोपी आहे आणि सोपी आहे. अशा पद्धतीनं मी ही 3 साईड अशा कवर करून घेतली आणि यानंतर आता आपल्याला हा जो ओपन साईड आहे त्या साईडकडून त्याला पलटून घ्यायचं. ओपन साईडकडून आपल्याला त्याला पलटून घ्यायचं, असं दिसत आहे अशा पद्धतीने, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर एक सेफ साईड म्हणून आपल्याला त्याला तिन्ही साईडला वरतून एक कवर शिलाई त्यावरती द्यायची अशा पद्धतीने. याने काय होते, टोपी खूप छान दिसते, फिनिशिंग खूप छान येते टोपीला आणि खूप छान दिसते ही टोपी. ते तर आहेच, सर्वांनाच आवडणारी अशी टोपी आहे आणि मुलांनीही घातली की खूप सुंदर दिसते. अशा पद्धतीनं आपण ही कवर शिलाई टाकून घेतली. आता ही जे ओपन साईड आहे त्याकडून आपल्याला अशा पद्धतीने कपडा असा फोल्ड करायचा आहे आणि ज्या ओपन साईडकडूनच आपल्याला टीप मारायची. अशा पद्धतीने दोन्ही व्यवस्थित अंतर घेऊन तुम्ही टेपनी मोजूनही घेऊ शकता, मी अंदाजच घेतले. असे आपल्याला टीप मारून घ्यायची व्यवस्थित आणि हे असं पालटून घ्यायचं. ही झाली सरळ साईज अशा पद्धतीने. आता तो जो वरचा भाग आहे आणि तो खालचा भाग आहे, खालच्या भागाला एक मागच्या साईडला जो आकार असतो डोक्याचा तो येण्यासाठी आपल्याला खालच्या साईडला 3 टिपा टाकून घ्यायच्या आहेत, क्रॉस टिपा 3 टाकून घ्यायच्या आहे, जेणेकरून मागच्या साईडला एक गोलाकार येईल. बाळाचं जे डोकं असतं ते त्या साईडसाठी व्यवस्थित बसेल आणि खूप छान असं दिसेल. असा बघा त्याला एक आकार आलेला आहे छान असा गोलवट मागच्या साईडने, तर बाळाचं डोकं व्यवस्थित त्यात बसेल टोपी घातल्यानंतर. आणि आता आपल्याला इथे कपडा लावून घ्यायचा आहे. हा कपडा आहे थोडासा, याला मी दोहीर करून त्यावर टीप टाकून घेते आणि त्यानंतर तो कपडा आपल्याला ते मधल्या साईडला लावायचा आहे अशा पद्धतीने.
एक्स्ट्राचा कपडा मी काढून टाकते अशा पद्धतीने. आणि हा आपल्याला दोन्ही साईडनी असा मधोमध एका साईडने लावून घ्यायचा आणि दुसऱ्या साईडने असा क्रॉसमध्ये लावायचा आहे, जसं मी दाखवत आहे बोटाने तसं, जेणेकरून तो जो समोरचा भाग आहे तो बाळाच्या शरीराला फैलेल, थोडासा असा व्यवस्थित दिसेल. म्हणून आपल्याला आता हे वरची साईड लावून घेऊया आणि त्याला व्यवस्थित करून घेऊया. अशा पद्धतीने प्लेन करून शिलाई मारायची, जेणेकरून कोच पडणार नाही. कोच नाही पडला तर छान दिसेल टोपी आपली. अशा पद्धतीने व्यवस्थित कट करून घेऊया आणि इकडल्या साईडलाही थोडंसं शिवून घेऊया. क्रॉस शिवायचं आहे आपल्याला, वरती सरळ आणि नंतर खालची जे बाजू आहे दोन ते आपल्याला क्रॉसमध्ये शिवायचे आहे. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लावून घेऊया व्यवस्थित. आता हे अशा पद्धतीने आकार त्याला दिसतंय ना तुम्हाला, अशा पद्धतीने मी तो लावून घेतला. तिरपा थोडासा वरती अशा पद्धतीने. आता याला आपण दोन बंद शिवूयात. असा आकार त्याचा गोल बट छान सुंदर असा आला. मागच्या साईडला आहे. हे दोन बंदांसाठी मी थोडासा कपडा घेतला. मी आता त्याचे दोन बंद करते साईडला बांधण्यासाठी, खालच्या साईडला. अशा पद्धतीने छान असं करून घेतलं, मस्त छान अशा पद्धतीने व्यवस्थित असं शिवून घेतलं. आणि नक्कीच गाईज ही टोपी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. लहान मुलांनाही खूप सुंदर दिसते आणि लहान मुलांना जशी पाहिजे असते म्हणजे त्यांचं टाळूही झाकल्या जाते, कानही झाकल्या जातात आणि व्यवस्थित फिट्ट अशी सुद्धा व्यवस्थित बसते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते. मला तर सर्वच विचारतात तुम्ही कुठून शिवली, आम्हालाही शिवून द्या. माझ्या मुलीने घातल्याच्या नंतर सर्वांनाच ती आवडते. माझ्याकडून बऱ्याच जणांनी शिवूनही घेतले. खूप सुंदर अशी टोपी ही दिसते. अशा पद्धतीने याला आपण लावून घेऊया. ही अशा पद्धतीने आता आपली टोपी तयार झाली. अशी ही एक सुंदर असा आकार आलेली अशी टोपी इथे तयार झाली. नक्की.